नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की एक गुड न्यूज आहे. म्हणजेच काय, जर तुम्ही यावर्षी SSB, CRPF, CISF, ITBP, त्याच्यानंतर SSF यासारख्या फोर्सेससाठी SSC GDचा जर फॉर्म भरला असेल तर मित्रांनो तुम्ही यावर्षी 100% भरती होणार आहात. तर ते कसे मित्रांनो, की याआधी काही वेकेन्सी आलेल्या तुम्हालाही माहीत असेल, जवळजवळ 21,000पेक्षाही जास्त वेकेन्सी होत्या. त्याच्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रात सुद्धा खूप कमी वेकेन्सी होत्या. परंतु ह्या ज्या वेकेन्सी आहेत ती 13 जून म्हणजेच कालचीच ही अपडेट आहे मित्रांनो, ह्या रिवाईज झालेल्या आहेत. म्हणजेच काय, जवळजवळ डबल वेकेन्सी झालेल्या आहेत. म्हणजेच मुलांसाठी जवळजवळ 40,000पेक्षाही जास्त वेकेन्सी इंडियामध्ये झालेल्या आहेत आणि मुलींसाठी मित्रांनो 46,000पेक्षाही जास्त वेकेन्सी इथे आलेल्या आहेत. आता मित्रांनो या व्हिडिओतून आपल्याला काय बघायचं आहे की त्या वेकेन्सी किती आहेत आणि त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये किती वेकेन्सी आहेत आणि ते कोणकोणत्या फोर्स वाईज, म्हणजे जसं BSFमध्ये महाराष्ट्रामध्ये किती वेकेन्सी आहेत, CISFमध्ये किती वेकेन्सी आहेत, CRPFमध्ये किती वेकेन्सी आहेत, ITBPमध्ये किती वेकेन्सी आहेत, या सगळ्यांचा आढावा आपल्याला या व्हिडिओमधून आज घ्यायचा आहे. जर मित्रांनो तुम्ही भरती करणार असाल आणि जर तुम्हाला नक्कीच भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता. आणि अशाच प्रकारचे अजून वेगवेगळे व्हिडिओ जसे की पोलीस भरती झालं, आर्मी भरती झालं, नेव्ही भरती, एअरफोर्स भरती यासारख्या भरतीच्या अपडेटसाठी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईबही करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता. तर मित्रांनो सुरुवातीच्या व्हिडिओला, त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचं Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ते बघू शकता की force wise consolidated vacancy of constable GD exam 2023 यांच्यासाठी ह्या वेकेन्सी मित्रांनो तुम्हाला एक गुड न्यूज आहे, ती म्हणजे काय, याच्या आधी जवळजवळ 21 ते 22 हजारच वेकेन्सी होत्या, परंतु आता त्या ज्या वेकेन्सी आहेत ते जवळजवळ 41,467 मुलांसाठी आहेत आणि 46,617 मुलींसाठी आहेत मित्रांनो. तर तुम्ही ते बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे वेकेन्सी आहेत त्या. तर BSFचा जर विचार केला तर BSFसाठी 10,227 मुलांसाठी आहेत आणि 12,076 वेकेन्सी ज्या आहेत ते मुलींसाठी आहेत. त्यानंतर CISFसाठी 11,558 मुलांसाठी आहेत, 13,632 मुलींसाठी आहेत. CRPFसाठी 9,301 वेकेन्सी आहेत आणि मुलींसाठी 9,410 वेकेन्सी आहेत. SSBसाठी मित्रांनो 1,884 मुलांसाठी आहेत आणि मुलींसाठी 1,926 वेकेन्सी आहेत. ITBPसाठी 5,327 वेकेन्सी आहेत मुलांसाठी आणि मुलींसाठी 6,287 वेकेन्सी आहेत. आसाम रायफल 2,948 वेकेन्सी मुलांसाठी आहेत आणि 2,990 मुलींसाठी आहेत. SSFसाठी 2,222 मुलांसाठी आहेत आणि 296 या मुलींसाठी आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो मुलांसाठी 41,467 आहेत आणि मुलींसाठी 46,617 आहेत.
मित्रांनो, अशा प्रकारे हा चार्ट होता. या चार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल की पूर्ण ऑल इंडियामध्ये कोणत्या फोर्सेससाठी किती वेकेन्सी आहेत. आता मित्रांनो, बघूया आपण मित्रांनो की आपल्या महाराष्ट्रामध्ये, कारण आपण महाराष्ट्रामधून भरती देणार आहोत, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या फोर्सेससाठी किती वेकेन्सी आहेत आणि यासोबत आधी किती वेकेन्सी होत्या आणि आत्ता किती वेकेन्सी आहेत हे सुद्धा मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, BSF border security force याबद्दल जर तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली SSC GDची प्लेलिस्ट आहे. याच्यामध्ये बॉर्डर सिक्युरिटी फोर्स कशी आहे, त्यांना सुट्टी किती असते, त्यांची ड्युटी कशी, या सगळ्यांबद्दल डिटेल व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन ते पाहू शकता. तर BSFसाठी मित्रांनो, जर कास्ट वाईज विचार केला तर जे SC caste आहे त्यांच्यासाठी 44 वेकेन्सी इथं आलेले आहेत. ST कास्टसाठी 39 वेकेन्सी, OBCसाठी 119 वेकेन्सी आहेत, EWSसाठी 44 वेकेन्सी आहेत आणि अनरिझर्वसाठी 193 वेकेन्सी मित्रांनो BSFसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेल्या आहेत. अशा जवळजवळ टोटल 439 वेकेन्सी महाराष्ट्रामध्ये मुलांसाठी BSFच्या आलेल्या आहेत. नेक्स्ट फोर्स येते मित्रांनो CISF, म्हणजेच त्याचंसुद्धा पूर्णपणे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनल डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. तर SC कास्टसाठी 52 वेकेन्सी आहेत, STसाठी 48, OBCसाठी 143, EWSसाठी 54, अनरिझर्वसाठी जवळजवळ 234 वेकेन्सी आहेत. टोटल 530 वेकेन्सी आपल्या महाराष्ट्रामध्ये मुलांसाठी CISFच्या इथे आलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट फोर्स येते CRPF. CRPFमध्ये मित्रांनो SC कास्टसाठी 42 आहेत, STसाठी 38, OBCसाठी 113 वेकेन्सी आहेत, EWSसाठी 42 वेकेन्सी आहेत. जे ओपन कास्ट आहेत अनरिझर्व यांच्यासाठी 184 वेकेन्सी आहेत. टोटल 419 वेकेन्सी आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या आहेत त्या CRPFसाठी इथे आलेल्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट फोर्स येते SSB. या सगळ्या फोर्सचे व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, जाऊन तुम्ही ते पाहू शकता. नेक्स्ट फोर्स येते SSB. SSBमध्ये मित्रांनो 8 वेकेन्सी आहेत SC कास्टसाठी, STसाठी 7 वेकेन्सी आहेत, OBCसाठी 22 वेकेन्सी आहेत, EWसाठी 8 वेकेन्सी, अनरिझर्वसाठी 36 वेकेन्सी आहेत. अशा जवळजवळ टोटल 81 वेकेन्सीसाठी जे आहे ते SSB आहे. नंतर नेक्स्ट फोर्स येते ITBP. यामध्ये SCसाठी 24, STसाठी 22, OBCसाठी 65 वेकेन्सी आहेत, EWSसाठी 23, अनरिझर्व 108 वेकेन्सी आहेत आणि टोटल 242 वेकेन्सी इथे मित्रांनो आपल्या ITBPसाठी आहेत. म्हणजे तुम्हाला मित्रांनो कळू शकतं की जवळजवळ डबल आपण म्हणू शकतो, प्रत्येकाच्या वेकेन्सी तर डबल झालेले आहेत, चान्सेस पूर्णपणे वाढलेले आहेत आपल्याला भरती होण्याचे. नेक्स्ट फोर्स येते आसाम रायफल. आसाम रायफलसुद्धा डिटेल माहिती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये SSC GDच्या प्लेलिस्टमध्ये आहे, जाऊन तुम्ही ते पाहू शकता. SCसाठी 11 वेकेन्सी आहेत, STसाठी 9 वेकेन्सी आहेत, OBCसाठी 29, EWSसाठी 11 वेकेन्सी आहेत, अनरिझर्व जे आहेत त्यांच्या 47 वेकेन्सी आहेत. टोटल 107 वेकेन्सी आहेत आसाम रायफलसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये. हे महाराष्ट्राचं चाललं आहे मित्रांनो, ऑल इंडियाचं मी तुम्हाला सांगत नाही आहे. तर ज्या नेक्स्ट फोर्स असतात SSF म्हणजे सेंट्रल सिक्युरिटी फोर्स आणि NCB, यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणतीही वेकेन्सी नाही आहे. का नाही आहे, कशामुळे नाही आहे याबद्दल एक सेपरेट व्हिडिओ येईलच. तो जर पाहायचा असेल तर सिम्पल तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, टोटल जर आपण विचार केला, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा टोटलचा विचार केला मुलांसाठी, तर SC कास्टसाठी 181 वेकेन्सी आहेत, STसाठी 163 वेकेन्सी आहेत, OBCसाठी 491 वेकेन्सी आहेत, EWSसाठी 181, अनरिझर्वसाठी 802 वेकेन्सी आहेत. टोटल 1800 म्हणजे 1818 वेकेन्सी आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या SSC GDच्या मुलांसाठी आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याप्रमाणे परीक्षा असतात, त्याचप्रमाणे तुम्हाला प्रॅक्टिस करायचे. खूप इझी, मी तर म्हणेन मित्रांनो, पोलीस भरतीपेक्षा इझी भरती आहे SSC GDची. तर तुम्हाला दोन्ही ऑप्शन ट्राय करायचे यावर्षी, पोलीस भरतीसुद्धा ट्राय करायचे आणि आपली SSC GDसुद्धा ट्राय करायचे. कुठे ना कुठे तरी तुम्हाला वर्दी मिळणारच आहे. हे झालं मुलांसाठी मित्रांनो. त्याच्यानंतर ज्या मुलींसाठी वेकेन्सी आहेत मित्रांनो, यामध्ये BSFमध्ये 79 मुलींसाठी वेकेन्सी आहेत, CISFमध्ये 94 आहेत, CRPFमध्ये 6 वेकेन्सी आहेत, SSBमध्ये मुलींसाठी वेकेन्सी नाही आहे, ITBPसाठी 44 वेकेन्सी आहेत आणि बाकी आसाम रायफल, SSF, NCBसाठी मुलींसाठी वेकेन्सी नाही आहेत मित्रांनो. अशा टोटल 223 वेकेन्सी या मुलींसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे हा चार्ट आपण म्हणू शकतो किंवा पूर्णपणे ही डिटेल्स माहिती आहे. त्याचबरोबर जे नक्सलाईट एरिया आहेत, म्हणजे आपलं गडचिरोली आणि गोंदिया, इथे मुलांसाठी 147 वेकेन्सी आहेत आणि मुलींसाठी 17 वेकेन्सी आहेत. तर अशा प्रकारे ह्या डिटेल माहिती तुम्हाला ज्यापर्यंत आल्या असतील, आली नसतील, व्हिडिओ समजला नसेल तर पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ रिपीट करून पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्णपणे लिहून दिलेलं आहे, तेही तुम्ही जाऊन पाहू शकता. मित्रांनो, ऑल the best. जर तुम्ही अजूनसुद्धा भरतीची तयारी करत असाल, थोडी कुठेतरी एनर्जी वाढवा, कारण की भरत्या ज्या आहेत आता कुठेतरी सुरू होतील. याच्या आधी जवळजवळ 15 ते 20 दिवस झाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हते, पर्सनली कारण होते आणि त्याच्यानंतर प्रोफेशनली कारण होते, कारण की भरतीबद्दल अपडेट, चुकीचे अपडेट देणे किंवा चुकीचे व्हिडिओ बनवणे मलाही आवडत नाही मित्रांनो. परफेक्ट जोपर्यंत एखादी माहिती येत नाही तोपर्यंत आपल्या चॅनलवरती ती टाकायला मजाही येत नाही. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशी एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.